आज चेतन पाटीलच्या जामीन अर्जावर सुनावणी मान्य प्रमुख जिल्हा न्यायाधीश यांच्या कोर्टामध्ये झाली त्यामध्ये आम्ही अभियोग पक्षातर्फे स्ट्रॉंगली त्यांचा बेल अपोज केलेला आहे स्वतः तपासिक अधिकारी डी वाय एस पी स्वतः ॲडिशनल एस पी साहेब वगैरे ह्याच्यावर लक्ष ठेवून होते स्वतः हजर होते यामध्ये आम्ही आरोपीची या, आरोपी या गुन्ह्यामध्ये प्राम्या पैसे इन्वॉल्वमेंट कशी आहे ही कोर्टाला दाखवून दिलेलं आहे त्याचप्रमाणे ह्या आरोपीने म्हणजे जो जयदीप आपटे आणि चेतन पाटील या दोघांनी संगनमतानी कसा गुन्हा केलेला आहे हे कोर्टाचे निदर्शनास आणून दिलेलं आहे त्याचप्रमाणे दोघांनी मिळून ते काम केलेलं आहे ह्याने जे स्ट्रक्चरल कन्सल्टंट म्हणून काम केलेलं आहे मग त्याची इन्वॉल्वमेंट त्याने जे काही पुतळा उभारताना चबूतराचं कामकाजाचं हे नियोजन केलेलं होतं त्याच्यामध्ये जे स्टील वापरलेलं आहे त्या दोघांनी मिळून Steel, Sudha, निकु, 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 ते स्टीलसुद्धा चांगल्या योग्य प्रतीचं वापरलेलं नाही निकृष्ट दर्जाचं असल्यामुळे ते काम बांधकाम निकृष्ट दर्जाचं झालं होतं आणि त्यामुळेच हा गुन्हा घडला आणि तो प तो पुतळा पडलेला आहे आणि त्यामुळं जी पोलिसांनी जी सेक्शन लावलेली होती एकशे नऊ एकशे दहा त्याचप्रमाणे तीनशे अठरा म्हणजे जी दोन कोटी चव्वेचाळीस लाख रुपये खर्चून हा जो पुतळा बांधलेला होता ते त्या मानाने ते खर्च जो आहे तो आणि त्याची क्वालिटी तेवढी झालेली नव्हती म्हणजे जे साधनसामुग्री जी वापरली ती एकदम निकृष्ट दर्जाची होती असं आमच्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं होतं पोलिसांच्या तपासात आणि ही बाब सगळी कोर्टाच्या निदर्शनाला आणून दिलेली आहे त्याचप्रमाणे महत्त्वाचा मुद्दा आम्ही मांडलेला आहे की जे तांत्रिक तपासकामचा सुरू होतं आम्ही काही म्हणजे तपासिक अधिकारी यांनी तंत्रज्ञान विद्यापीठाकडून तसंच आय आय टीकडून काही मार्गदर्शन मागवलेले आहेत तज्ज्ञांची मदत घेतलेली आहे फॉरेन्सिक टीम जाग्यावर येऊन त्यांनी तपासण्या केलेल्या आहेत त्यामुळे त्यांचे रिपोर्ट येईपर्यंत त्याच्यामध्ये प्राम्यापैसे आणखीन काय काय पुरावे उपलब्ध होतात हे येईपर्यंत कोर्टाने यांना जामीन देऊ नये अशी आम्ही कोर्टाकडे विनंती केली होती आणि आमची विनंती कोर्टाने मान्य केली आणि चेतन पाटीलचा जामीन अर्ज नामंजूर केलेला आहे चेतन पाटीलच्या वकिलांनी असं म्हटलंय की जो खर्च झाला आहे त्याचा एकही रुपया त्याला मिळाला नाही त्यामुळे त्याला बेल देण्यात याव अशी मागणी केली बघा जे टेंडर जे होतं ते टेंडर जरी आपटेला दिलेलं असलं तरी आपटेच्या अंडर त्याने काम केलेलं आहे त्यामुळं आपटेने त्याला किती पैसे दिले किंवा नाही दिले याच्याशी आमचा काही संबंध नाही त्यामुळं जे काही कृत्य घडलेलं आहे त्याला संपूर्ण आपटे आणि हा चेतन पाटील जबाबदार होता आपटे यांनी अर्ज केलाय का नाही अद्याप तरी केलेला नाही अशी माझी माहिती आहे चेतन पाटील यांचे वकील म्हणताना असं म्हणाले की बांधकाम विभागाने थोडी गडबड केलेली आहे पुतळा पडल्या पडल्या तक्रार नोंदवली आणि गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले असं देखील आरोप नाही असं काय आम्हाला वाटत नाही कारण जे जो एव्हिडन्स पाहिजे तो आम्ही कोर्टासमोर ठेवलेला आहे जो बेस मांडला त्याच्यामध्ये बारा फुटी जो बांधकाम होतो जे ढाचा आहे तो दसाच तसा आहे त्यामुळे बिल देण्यात यावा अशी पण मागणी पाहायला मिळते नाही परंतु जे फाउंडेशन जे आहे सबुत्राचं सबुत्रावर जो काही वरती स्टील वरती आलं पाहिजे ते मजबूती पाहिजे तसे ते नव्हतं हे आम्ही कोर्टाचे निदर्शनात आणून दिलेलं आहे सर जो मुद्दा त्यामध्ये जुनं स्टील वापरलेलं का असं आहे नाही तसं काय नाही फॉरेन्सिक जे रिपोर्ट येतील त्यानंतरच आयओ सांगतील कोर्टाने जे, तील, तील सा उ, जे लोखंडी लोखंड जे वापरण्यात आलं तुम्ही जो मुद्दा मांडला स्टील वापरणं गरजेचं होतं खारी हवा म्हणून ते काय कोर्टाने स्टेनलेस स्टील वापर करायला पाहिजे होता एवढ्या मोठ्या रकमेचा तो हे बांधायचं होतं तर मग स्टेनलेस स्टील न वापरता लोखंड वापरलेलं दिसत आहे असं प्राम्यापैसे तरी दिसत आहे ही बाब आम्ही जे तपासिक अधिकाऱ्यांनी सांगितली ती कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलेली आहे न्यायालय कोण प्रमुख जिल्हा न्यायाधीश गायकवाड साहेब